परभणी तालुक्यातील सोना गावामध्ये भगर खाल्ल्यामुळे विषबाधा झाल्याचा प्रकार घडलेला असतानाच आता गंगाखेड तालुक्यातील अनेक गावात भगर खाल्ल्यामुळे विषबाधा झाल्याचं उघड झालं आहे. या दोन्ही प्रकारामुळे जिल्ह्यात सर्वत्र भीतीचं वातावरण पसरत आहे. जिल्ह्यामध्ये आलेली भगर नेमकी कुठून आली, विषबाधा होण्याचं काय कारण, याचा शोध आता प्रशासन घेत आहे. परंतु सध्या तरी उपवासासाठी भगर खाऊ नये असं आरोग्य तज्ज्ञाकडून सांगण्यात आलं आहे. झालेल्या प्रकारामुळे परभणीच्या शासकीय रुग्णालयासह गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात देखील रुग्णांची मोठी गर्दी झाली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी या प्रकाराची पाहणी सोना गावात जाऊन केली असून सर्वांना योग्य उपचार दिले जात असल्याचे सांगितले आहे. सोबतच या रुग्णांसाठी लागणारा औषधेचा साठा मुबलक असल्याचं सांगितलं आहे. परंतु झालेल्या प्रकारामुळे जिल्ह्यात सर्वत्र भीती व्यक्त करण्यात येत आहे. सोबतच दोषींच्या विरोधात कडक कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
तुमचं गाव कोणतं आहे?
विठ्ठलवाडी.
काय झालं तुम्हाला?
उलट्या होऊ लागल्या.
कशामुळं?
ते भगर खाल्लं.
भगर खाल्ल्यामुळं?
हो.
किती जण आहेत तुमच्या गावातून अशी?
7-8 जण, 7-8 जण आहेत.
काय त्रास होला तुम्हाला?
उलट्या होऊ लागल्या, चळ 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 अंग कापू लागला, थरथर अंग कापू लागला.
कुठं खाल्ली होती भगर?
घरीच खालती आपल्या.
घरी खाल्ली होती का?
हां, उपवास होता एकादशी.
हां.
घरीच खाली.
तुमचं काय नाव?
विष्णू आंधळे.
राहणार कुठले?
विष्णू गंगाराम आंधळे, राहणार झोला.
काय काय झालं तुम्हाला?
भगराच्या पिठाची भाकरी खाल्ल्या.
मग त्याच्यापासून तुम्हाला काय त्रास काय होऊ लागला?
लय त्रास झाला. रात्री तर उठता येईना, ते चक्कर येऊ लागली, एक पाऊल सुद्धा टाकता येईना. परत इतक्या उलट्या झाल्या, लय उलट्या झाल्या. मग तसंच गाडी करून दवाखान्यात आलो.
किती जण आहेत तुमच्या गावातून अशी?
गावातून किती कोणाला माहीत, आपण आला रात्री 2 वाजता.
बरोबर. आता तब्येत तुमची बरी आहे का?
हो, आता जरा बरं वाटायला.
परभणीहून रियाज कुरेशीसह गंगाखेडमधून राजकुमार मुंडे, DLP news, Parbhani.